सकाळचे 4 वाजत आले होते. दररोजसारखं सकाळचा अलाराम वाजताच तृप्तीचे डोळे उघडले, पण तिचं उठायचं मन होत नव्हतं, कारण रात्री झोपण्यासाठी खूप उशीर झाला होता. खरं तर काल तिच्या मुलाचा वाढदिवस होता, त्यामुळे घरात छोटीशी पार्टी ठेवली गेली होती. केक बनवण्यापासून नाश्ता आणि जेवण बनवण्यापर्यंतचं सर्व काम तृप्तीने घरीच केलं होतं. तिच्या सासूसासऱ्यांना बाहेरचं जेवण जमत नव्हतं, त्यामुळे तिच्या नवऱ्याने म्हणजे सुमितने तृप्तीला संपूर्ण जेवण घरीच बनवायला सांगितलं. आजूबाजूचे लहान मुलं आणि जवळचे काही नातेवाईक यांना वाढदिवसाचं आमंत्रण दिलं गेलं होतं. त्यामुळे पाहुणे गेल्यानंतर भांडी धुणे, किचन आवरताना आणि साफसफाई करत असताना रात्रीचे 1 वाजले. झोप पूर्ण न झाल्यामुळे तिने अलाराम बंद करून कुशी बदलून झोपून गेली आणि जेव्हा तिला जाग आली तेव्हा पाहते तर काय, घड्याळात 7 वाजले होते. ती घाईघाईने उठली आणि आंघोळ करून स्वयंपाकघरात गेली. तेव्हा तिची सासू शांताबाई तिला आवाज देऊ लागल्या आणि म्हणाल्या, अगं सुनबाई, तुझे सासरे कधीपासून दात घासून बसले आहेत. जर तू चहा आणून देत नसशील तर कमीत कमी पिण्याचं पाणी गरम करायला ठेव. सकाळी सकाळी उपाशीपोटी त्यांना गोळी घ्यावी लागते. ही गोष्ट तुला दररोज आठवण करून द्यावी लागते का? त्यावर तृप्ती म्हणाली, हो आई, लगेच आणून देते. असं म्हणत तिने पाणी गरम केलं आणि लगेचच सासऱ्यांना औषध काढून दिलं. त्यानंतर स्वतःचे गुडघे चोळत तिची सासू म्हणू लागली, आता चहा आणण्यासाठी उशीर करू नकोस म्हणजे झालं. तृप्ती म्हणाली, हो आई, लगेचच आणते. असं म्हणत ती किचनमध्ये गेली. तिचे सासरे प्रतापराव तिच्या सासूला म्हणू लागले, शांता, सकाळी सकाळी तिला अनेक गोष्टी कशाला ऐकवत आहेस गं? तिला तसंही भरपूर कामं असतात. बिचारी सकाळी लवकर उठते आणि लगेचच कामाला लागते. आणि तू म्हणजे टोमणे मारायचं कधी थांबत नाहीस. ह्याच गोष्टी ऐकताच शांताबाई स्वतःचं तोंड वाकडं करू लागल्या. तृप्ती स्वयंपाकघरात नाश्ता बनवण्यासाठी गेली तेव्हा तिचा मुलगा तिच्याजवळ आला आणि म्हणाला, आई, तू किचनचं काम नंतर कर, आधी माझ्या शाळेचं टाय बांधून दे, माझी शाळेची तयारी करून दे. मी कधीपासून शोधतोय पण मला ती पण मला सापडतच नाही आहे. त्यावर तृप्ती त्याला म्हणाली, अरे बाळा, शाळेतून आल्यानंतर तू ती टाय व्यवस्थित का ठेवत नाहीस? स्वतःची कामं सोडून तृप्ती त्याचा टाय शोधू लागली. तितक्यात बाहेरून दूधवाला तृप्तीला आवाज देऊ लागला. लगेचच मुलाची टाय हातात देऊन ती किचनमध्ये जाऊन दुधाचं पातेलं घेऊन आली आणि दूध घेण्यासाठी दरवाजावर पोहोचली. तेव्हा दूध देणारे रामूकाका तिला म्हणाले, मॅडम, थोडं लवकर येत जा, मला अजून बऱ्याच ठिकाणी जावं लागतं, बऱ्याच ठिकाणी दूध द्यायला जावं लागतं मला. तृप्ती त्यांना म्हणाली, अहो दादा, जर तुम्ही म्हणत असाल तर मी सकाळी 5 वाजल्यापासून पातेलं घेऊन दरवाजात उभी राहीन. असं रागाने उत्तर देत ती दुधाचं पातेलं घेऊन आतमध्ये निघून गेली. तितक्यात तिची सासू म्हणू लागली, अगं सुनबाई, आजच्या दिवसात आम्हाला चहा मिळेल की नाही? तृप्ती त्यांना म्हणाली, हो आई, लगेचच घेऊन येते. दुधाचं पातेलं गॅसवर ठेवून ती लगेचच चहा घेऊन सासू सासऱ्यांच्या खोलीत पोहोचली. त्याच वेळेस तिचा मुलगा तिला आवाज देऊ लागला, अगं आई, लवकर नाश्ता दे आणि माझा डबा भरलास की नाही अजून? तुझ्या चक्करमध्ये मी दररोज शाळेला उशिरा पोहोचतो आहे. तेव्हा तृप्ती म्हणाली, हो बाळा, आलेच मी.
आज तुझ्या शाळेला उशीर होणार नाही. मी तुला स्कूटीवर शाळेत सोडून येते. असं म्हणत तृप्ती तिच्या खोलीतून घाईघाईने बाहेर आली. तेव्हा तिचे सासरे प्रतापराव सासूला म्हणाले, आर्यनला शाळेत सोडायचं काम सुमितसुद्धा करू शकतो. बिचारी तृप्ती इतकी धावपळ करून थकून जात असेल बिचारी, आणि वरून ती ब्युटी पार्लरसुद्धा चालवते. तेव्हा शांताबाई म्हणू लागल्या, अहो तुमच्या सुनेला स्कूटर इथे तिथे फिरवण्यासाठी घेऊन दिली आहे का? आर्यनला शाळेत सोडून येण्यात अशी कोणती मोठी तारेवरची कसरत करावी लागत आहे तिला? आणि तसंही दिवसभर काम करून माझा मुलगा सुमित थकून जातो, त्यामुळे तो सकाळी आरामात उठतो. आर्यनची शाळेची तयारी करून तृप्ती त्याला स्कूटरवर बसून शाळेत सोडायला गेली. त्याच वेळेस खोलीत बसलेली तिची सासू तिला म्हणाली, अगं सुनबाई, टीव्ही चालू होत नाहीये. अगं तृप्ती कुठे गेली आहेस? त्यावेळी शांताबाई यांचा आवाज ऐकून सुमितला जाग आली. तो बाहेर आला आणि म्हणाला, तृप्ती कदाचित आर्यनला शाळेत सोडवायला गेली आहे. त्यावर तिची सासू सुमितला म्हणाली, अरे मग तूच येऊन बघ ना की या टीव्हीला नेमकी काय झालं आहे ते. तेव्हा सुमित म्हणाला, अगं आई, मी आता काय बघत बसू, माझ्या ऑफिसला जायला उशीर होईल. जेव्हा तृप्ती परत येईल ना तेव्हा ती बघून घेईल. थोड्या वेळातच तृप्ती आली. तेव्हा तिचा नवरा तिला म्हणाला, अगं तृप्ती, आर्यनला शाळेत सोडायला जाण्यापूर्वी आईबाबांची संपूर्ण कामं करत जा ना. बघ आई तुला का आवाज देत होती ते, काय झालंय तिला, काय पाहिजे ते बघ. तृप्तीने असं विचारल्यावर सुमित म्हणाला, टीव्ही चालत नव्हता त्यामुळे ती तुला आवाज देत होती. ठीक आहे, मी बघते काय झालं आहे ते, टीव्ही चालू का होत नाही ते बघते. असं म्हणत तृप्ती तिच्या सासूच्या खोलीत गेली. तेव्हा तिची सासू म्हणाली, आता माझी आवडती मालिका संपून गेली असेल, मी बघते नक्की काय झालं आहे. असं म्हणत तृप्तीने टीव्हीचा स्विच चेक केला आणि तितक्यात टीव्ही चालू झाला. आई, टीव्हीचा स्विच ढिला झाला होता त्यामुळे कदाचित तो लागत नव्हता. अच्छा, म्हणजे स्विचमध्ये गडबड झाली होती का? मला वाटलं की टीव्ही खराब झाला असेल, असं शांताबाई प्रतापरावांना म्हणू लागल्या. तितक्यात प्रतापराव सुनेला म्हणू लागले, अगं मुली, जर तुझ्या सासूचं तोंड बंद करण्यासाठी कोणता तरी स्विच असता तर किती बरं झालं असतं. माझ्या कानाला थोड्या वेळासाठी आराम तरी मिळाला असता. सासऱ्यांची ही गोष्ट ऐकताच तृप्ती हसू लागली आणि तिची सासू सासऱ्यांकडे रागाने बघू लागली. अगं तृप्ती, आज नाश्ता मिळेल की नाही, की ऑफिसमध्ये जाऊन नाश्ता करावा लागेल? बाहेरून सुमितचा आवाज येऊ लागला, भाजी तयार आहे, फक्त चपात्या बनवायच्या आहेत. असं म्हणत तृप्ती स्वयंपाकघरात जाऊ लागली. सुमित नाराज होऊन म्हणाला, काय तृप्ती, मी आंघोळ करून तयार झालो पण तू नाश्तासुद्धा तयार करू शकत नाही अजूनपर्यंत. झटपट कामं करत असलेल्या तृप्तीने भराभर चपात्या लाटल्या आणि नाश्त्याची प्लेट सुमितच्या समोर नेऊन ठेवली. तोंडात पहिला घास घेता सुमित म्हणाला, तृप्ती, तुला दिवसभर घरात एकच काम करायचं असतं आणि तेही तुला नीट जमत नाही का? तो भाजी अगदी साधी, अगदी साधी बनवली आहेस. अहो ते आई बाबा मसालेदार पदार्थ खात नाहीत ना, म्हणूनच मी मसाले कमी घातले आहे. असू दे, आता मी ऑफिसमध्ये जाऊन नाश्ता करतो.
असं म्हणत सुमित नाश्त्याच्या टेबलावरून उठला आणि नाश्ता न करताच ऑफिसला निघून गेला. सासू सासऱ्यांचा नाश्ता आटोपल्यावर तृप्तीने वॉशिंग मशीन लावली आणि कपडे वाळवण्यासाठी गच्चीवर गेली. तितक्यात शांताबाई यांचा आवाज आला, सुनबाई, अगं सुनबाई, जरा इथे ये बघू. सासूचा आवाज ऐकताच तृप्ती तिच्या शेजारणीला म्हणाली, आज बाजारात जाणं शक्य नाही, घरात भरपूर कामं आहेत आणि तसंच लग्न सराई चालू आहे, त्यामुळे ब्युटी पार्लरमध्ये कोणी ना कोणी कस्टमर येत असतं. कपडे सुकून तृप्ती जेव्हा खाली पोहोचली तेव्हा शांताबाई तिला म्हणू लागल्या, माझ्या गुडघ्यांमध्ये फार दुखत आहे, कोणतं तरी औषध घेऊन लाव ना, लाव ना माझ्या गुडघ्यांना. तृप्ती लगेचच गेली आणि क्रीम घेऊन आली. सासूबाईंच्या गुडघ्यांना क्रीम लावत होती तितक्यात तिची नजर घड्याळावर पडली. तेव्हा आर्यनला शाळेतून आणायची वेळ झाली होती. ती लगेचच खोलीत गेली आणि स्कूटरची चावी घेऊन आर्यनला शाळेत आणायला गेली. शाळेतून येताना आर्यन तिच्या मागे बसला आणि तृप्तीला सांगू लागला, आई, उद्या सायन्स आणि गणित विषयाची परीक्षा होणार आहे, तू माझ्या अभ्यासाची तयारी करून घे. ठीक आहे बाळा, घरी पोहोचल्यावर शाळेचे कपडे बदलून जेवून घे, मी तुझ्या अभ्यासाची तयारी करून घेईन. घरी पोहोचल्यावर तृप्तीने आर्यनला जेवण वाढलं तेव्हा आर्यन म्हणू लागला, आई, मला ही भाजी आवडत नाही, माझ्यासाठी तू पावभाजी बनव. अरे, या भाजीत काय वाईट आहे, कालच मी तुझ्या सांगण्यावरून सांबार आणि डोसा बनवला होता ना. आता प्रत्येक दिवशी मी तुझ्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी बनवू शकत नाही. आईच्या गोष्टी ऐकून आर्यन नाराज होऊन स्वतःच्या खोलीत निघून गेला आणि त्यांच्या वडिलांना म्हणजेच सुमितला फोन करून बाजारातून पावभाजी आणण्यास सांगितली. काही वेळा तिच्या ब्युटी पार्लरमध्ये कस्टमर आले तेव्हा तृप्ती त्यांची कामं करण्यात व्यस्त झाली. तितक्यात तिच्या मोबाईलची रिंग वाजली. तिच्या मोबाईलवर सुमितचा फोन आला होता. फोन उचलता सुमित म्हणाला, काय तृप्ती, आर्यन बाहेरची पावभाजी खाण्यासाठी जिद्द करत आहे, तू घरात दिवसभर बसून असतेस, कमीत कमी मुलाच्या आवडीच्या गोष्टी तरी बनवत जा. आणि हो, अजून एक गोष्ट सांगतो की आज संध्याकाळी माझे काही मित्र घरी येतील, तेव्हा त्यांच्यासाठी काहीतरी उत्तम नाश्त्याचं बेत बनव. असं सांगून सुमितने फोन ठेवून दिला. लवकरात लवकर स्वतःचं काम संपवून तृप्ती संध्याकाळच्या तयारीला लागली. सुमित आणि त्याचे मित्र येण्याआधी तिने त्यांच्यासाठी गरम गरम समोसे आणि भजी बनवून ठेवले. सर्व मित्र आपापसात गप्पा मारण्यात व्यस्त होते. तेव्हा सुमित म्हणाला, काय सांगू तुम्हाला, आजकाल महागाई इतकी वाढली आहे की खर्च थांबायचं नावच घेत नाही. त्यावेळेस तृप्ती चहा आणि समोसे आणण्यासाठी आतमध्ये आली तेव्हा सुमितचा एक मित्र म्हणाला, काहीही बोलू नकोस मित्रा, वहिनीसुद्धा घरातला खर्च भागवण्यात तुझी मदत तर करत असतील ना? ब्युटी पार्लरमध्ये त्यांची चांगली कमाई होत असेल. तेव्हा सुमित म्हणाला, काहीच मदत होत नाही अरे, ओठावरचे केस आणि आयब्रो केल्यामुळे जर घरातले खर्च भागू लागले तर आपलं काम संपलंच समजा.
नवऱ्याच्या अशा प्रकारच्या गोष्टी ऐकून तृप्तीच्या छातीत धस्स झालं. तिला असं वाटू लागले की कोणीतरी तिच्या आत्मसन्मानाची खिल्ली उडवत आहे. अगं तृप्ती, थोडीशी भजी घेऊन ये, असं म्हणत सुमित परत त्याच्या मित्रांसोबत गप्पा मारू लागला. स्वतःच्या अश्रूंना मोठ्या कष्टाने लपवून ती सर्वांसाठी भजी घेऊन आली आणि सर्वांना देऊ लागली. त्यानंतर स्वयंपाकघरात येऊन परत रात्रीसाठी भाजी बनवू लागली. तिच्या डोळ्यातील अश्रुधारा लगातार वाहू लागल्या. त्यावेळी जशी कुकरची शिट्टी वाजली तेव्हा ती स्वतःलाच बोलू लागली, माझ्यापेक्षा हा प्रेशर कुकरच बरा आहे. कमीत कमी हवा भरल्यानंतर त्याला काढून तरी टाकतो. तिथे शांताबाई खोलीत बसून बडबड करू लागल्या. काय माहीत ही सुनबाई कुठं निघून गेली आहे. माझी औषधं घेण्याची वेळ झाली आहे आणि पाण्याची बॉटल पूर्णपणे रिकामी झाली आहे. तेव्हा प्रतापराव म्हणाले, सकाळपासून बिचारी एकटी काम करत आहे आणि आता घरात पाहुणे आले आहेत. तू स्वतः उठून तुझी बॉटल भरू शकत नाहीस का? तेव्हा शांताबाई म्हणू लागल्या, हो हो, तुमची सून तुम्हाला बिचारी वाटते. इथे माझे गुडघे मोडून चालले त्याचं काय? अगं इतकं रागवू नकोस, पाणीच हवंय ना तुला, मग मी उठून तुझ्यासाठी पाणी घेऊन येतो. इतकं म्हणून प्रतापराव पाणी घेण्यासाठी स्वयंपाकघरात गेले. त्यावेळेस त्यांनी तृप्तीला रडताना पाहिलं. प्रतापराव सुनेच्या डोळ्यातील अश्रू पाहून मनातल्या मनात दुःखी होऊ लागले. त्यांना योग्यरित्या माहीत होतं की दिवसभर जबाबदाऱ्यांचं ओझं पेलवत असतानाही तृप्तीची भावना आणि इज्जत दुखावली जात आहे. प्रतापरावांच्या मनात एक विचार आला. संपूर्ण घराला सांभाळणारी आणि घरातल्या प्रत्येक सदस्यांची सेवा करण्यासाठी नेहमी तत्पर राहणारी आणि तसे त्यांच्या सुखदुःखाची काळजी घेणारी त्यांची सून म्हणजे साक्षात लक्ष्मीचं रूप आहे. परंतु कुटुंबातील सर्वजण तिच्या सेवाभावाची आणि कामांना महत्त्व देण्यासाठी स्पष्टपणे नजरअंदाज करत आहेत. सासऱ्यांना पाहताच तृप्ती अगदी सामान्य होण्याचं नाटक करू लागली आणि म्हणाली, कांदा खूप तिखट होता, त्यामुळे डोळ्यातून अश्रू वाहत आहेत बाबा. द्या इथे, मी बॉटल भरून देते तुम्हाला. पण नेहमी शांत राहणारी आणि सर्व काही सहन करणारी तृप्ती आज तिच्या निर्णयावर ठाम होती की ती तिच्या वाट्याचा मान नक्की मिळवणार. अशा प्रकारचं गुदमरून जगणं आता तिच्यासाठी फार कठीण होऊ लागलं होतं. सर्व कामं संपल्यानंतर रात्रीचे 10 वाजले होते. तृप्ती तिच्या खोलीत गेली आणि सुमितला म्हणाली, अहो मी विचार करत आहे की एक महिन्यासाठी माहेरी जाऊ का? एक महिन्यांसाठी? तृप्तीची ही गोष्ट ऐकताच सुमित आश्चर्यचकित होऊन म्हणाला, पण का? त्यावर तृप्ती म्हणाली, मला ब्रेक हवाय. तेव्हा सुमित हसत हसत म्हणाला, तुला ब्रेक हवाय का? मी ब्रेक घेऊ शकत नाही का? असं तृप्ती रागाने म्हणाली. तेव्हा सुमित म्हणाला, म्हणजे तू घरात काही काम करतेस का? संपूर्ण दिवसभर घरातच तर असते. काय कामं असतात घरात? हो, मी घरात असते ना, म्हणूनच मला ब्रेक हवाय. मी माझ्या माहेरी जाऊन मला महिनाभर माझ्याप्रमाणे मला माझं आयुष्य जगायचं आहे. मला फिरायचं आहे, शॉपिंग करायचं आहे, माझं मन जे म्हणाल ते मला सर्व काही गोष्टी करायच्या आहेत. असं म्हणत तिच्या डोळ्यात अश्रू येऊ लागले.
तितक्यात सुमित म्हणाला, तुला कोणी काही म्हणालं का? तृप्ती म्हणाली, का मी ब्रेक घेऊ शकत नाही का? मी खूप थकली आहे आणि काही दिवसांसाठी मला या सर्व कामांपासून सुट्टी हवी आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिवसभर नुसती काम करत असते. सर्वांच्या आरामाची काळजी घेते. कुणी मला उलटून विचारतसुद्धा नाही की तू जेवलीस का, आराम केलास का? आता मी ब्रेकबद्दल बोलत आहे तर लगेच तुम्ही मला प्रश्नावर प्रश्न विचारू लागलात. तृप्तीला खूप राग आला होता. अगं तुला फिरण्यासाठी आणि शॉपिंग करण्यासाठी कमीत कमी 20 ते 25 हजार रुपये लागतील, पण माझ्याकडे इतके पैसे नाहीत तुला देण्यासाठी. त्यावर तृप्ती म्हणाली, मला नको आहे तुमचे पैसे. ओठांवरचे केस आणि आयब्रो करवून कदाचित मी घरातील खर्च भागवू शकत नाही, पण माझ्याकडे इतके पैसे आहेत की मला तुमच्यासमोर हात पसरण्याची वेळ नक्कीच येणार नाही. तेव्हा सुमित म्हणू लागला की तू त्या गोष्टींवर नाराज झाली आहेस का मी मगाशी म्हणालो त्याबद्दल? मी माझ्या मित्रांसोबत मस्करीमध्ये म्हणत होतो. तेव्हा तृप्ती म्हणाली, पण मी मजाक करत नाही आणि ही गोष्ट हसण्यात घेण्यासारखी नाही आहे. तृप्ती रागात सुमितला या सर्व गोष्टी म्हणाली आणि कुशी बदलून झोपून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तृप्ती नाश्ता बनवत होती तेव्हा सुमित तिच्याजवळ गेला आणि म्हणाला, नाश्ता खूप चांगला बनवला आहेस. पण तृप्तीने त्यावर काहीच प्रत्युत्तर दिलं नाही. त्यानंतर तो परत घाबरत म्हणू लागला की अगं तृप्ती, तू रात्री जी गोष्ट करत होती तितक्या तृप्तीने त्याला थांबवलं आणि म्हणाली, मी परवा सकाळी माहेरी जाण्यासाठी निघणार आहे. हे शब्द ऐकताच सुमित किचनमधून बाहेर पडला आणि त्याच्या मुलाला म्हणाला, अरे आर्यन, लवकर ब्रेकफास्ट संपवून मी तुला शाळेत सोडण्यासाठी येत आहे. त्यावर आर्यन म्हणाला, अहो बाबा, पण दररोज तर शाळेत मम्मी मला सोडवायला येते ना, बाबा सोडायला येऊ शकत नाहीत का? सुमित असं म्हणाल्यावर त्याचा मुलगा हैराण होऊन त्याच्याकडे पाहू लागला. संध्याकाळी जेव्हा सुमित ऑफिसवरून घरी आला तेव्हा तृप्तीने तिच्या सासूसासऱ्यांना सांगितलं होतं की ती माहेरी जाणार आहे. तेव्हा तिचे सासरे म्हणाले, ठीक आहे मुली, जर तुला माहेरी जायचं असेल तर आम्ही तुला रोखणार नाही. तेव्हा तिची सासू म्हणाली, तू माहेरी गेल्यानंतर घर मग कोण सांभाळणार? तेव्हा तृप्ती म्हणाली, आई, मी फक्त एक महिन्यासाठी माहेरी जाणार आहे. तसंही मी घरात इतकं महत्त्वाचं कामं थोडीच करते. तुमचं तर तेच म्हणणं आहे ना, मी काही काम करत नाही आणि माझ्यामुळे कोणतं काम होण्यापासून थांबणार आहे का? आणि तसंही मी एक महिन्यानंतर येणारच आहे ना घरातली कामं करायला. इतकं म्हणून तृप्ती स्वयंपाकघरात निघून गेली. तेव्हा आर्यन म्हणाला, माझा नाश्ता कोण बनवेल? मला डबा कोण भरेल? आणि माझ्या घरचा अभ्यास कोण करवून घेईल? माझी परीक्षा जवळ येत आहे. तेव्हा प्रतापराव काही वेळ विचार करून म्हणाले, मला चहा कोण आणून देणार? माझ्या औषधांची काळजी कोण घेणार? तेव्हा लगेच शांताबाई यांच्या तोंडातून निघालं, घराची साफसफाई, भांडी, लादी, स्वयंपाक हे सर्व कोण करणार? घर कोण सांभाळणार? हा विचार करत सर्वजण एकमेकांकडे पाहू लागले. दुसऱ्या दिवशी सकाळी तृप्ती नेहमीसारखी तिच्या कामात व्यस्त होती आणि घरातील बाकीचे सर्वजण हॉलमध्ये बसले होते. एक कागद आणि पेन हातात घेऊन सुमित हिशोब करू लागला.
तृप्ती माहेरी गेल्यानंतर घरकाम आणि इतर कामासाठी बाई ठेवली तर या सर्व गोष्टींचा हिशोब लावता सुमितचं डोकं पकडून बसला होता तो आणि म्हणाला, कमीत कमी 20 ते 25 हजार रुपये या सर्व गोष्टींमध्ये आपला खर्च करावा लागेल. तेव्हा प्रतापराव म्हणाले, मला असं वाटतं की हे पैसे तुझ्या अर्ध्या पगारा इतके आहेत आणि आपली सून संपूर्ण महिनाभर इतका पैसा वाचवते आणि तसंच ब्युटी पार्लरमध्ये जे पैसे कमवते ते वेगळेच आहेत. ही गोष्ट ऐकता सुमितला पश्चाताप होऊ लागला. तो तृप्तीजवळ आला आणि म्हणाला, मी सर्वांच्या वतीने मी तुझी माफी मागतो. तू आम्हा सर्वांसाठी इतकं काही करतेस या गोष्टीची मला जाणीव झाली नाही. मला असं वाटायचं की हे घर फक्त मी चालवतो, पण खरं सत्य हे आहे की तुझ्याशिवाय या घरातील एक काडीसुद्धा हलू शकत नाही, कोणतीच गोष्ट होऊ शकत नाही. पण मी तुला माहेरी जाण्यासाठी रोखणार नाही, कारण आम्ही तुझ्यावर खूप अन्याय करून बसलो आहोत. माझ्याकडून चूक झाली, आता तसंच होईल जशी तुझी इच्छा असेल. तृप्ती सकाळी माहेरी निघून गेली. आर्यनला शाळेत आणि सुमितला ऑफिसमध्ये जाण्यासाठी शांताबाई यांनी आधीच नाश्ता बनवून ठेवला. पण आर्यनला आणि सुमितला तृप्तीशिवाय खाण्याची भूक नव्हती. टेबलावर अर्धवट नाश्ता सोडून दोघेही निघून गेले. प्रतापरावसुद्धा उदास होऊन कसंबसं जेवण जेवण्यासाठी तयार झाले. सर्वांनी तृप्तीशिवाय ते घर खायला उठलं होतं. सर्वजण असताना सुद्धा त्या घरात एकटेपणा जाणवत होता. चल आर्यन, मी तुला शाळेत सोडून येतो, असं म्हणत सुमितने जसा दरवाजा उघडला तेव्हा तो आश्चर्यचकित झाला, कारण त्याच्यासमोर तृप्ती उभी होती. तू परत आलीस, असं म्हणत सुमितच्या डोळ्यात पाणी आलं. मी तुम्हा सर्वांना सोडून राहण्याचा खूप प्रयत्न केला, पण मी माहेरी जाऊ शकले नाही. हे ऐकता सुमितच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. तो लगेचच तृप्तीचं सामान घेऊन आतमध्ये आला. तिला पाहून सर्वांच्या चेहऱ्यावर परत एकदा आनंद आला. शांताबाई म्हणू लागल्या, मुली तुझ्याशिवाय आम्ही एक महिना तर काय एक ताससुद्धा काढू शकलो नाही गं. आज पहिल्यांदा तिच्या सासूच्या तोंडातून मुलगी हा शब्द ऐकून तृप्ती हैराण झाली. तेव्हा तृप्तीने विचारलं, तुम्हा सर्वांना नाश्ता केला की नाही? मला माहीत आहे कोणी घरात काही खाल्लं नसेल. मी लगेच सर्वांसाठी जेवण बनवते, असं म्हणत तृप्ती स्वयंपाकघरात जाऊ लागली. तेव्हा शांताबाई उठून उभ्या राहिल्या आणि अगदी प्रेमाने तृप्तीचा हात पकडून तिला सोफ्यावर बसवत म्हणाल्या, आजचा नाश्ता मी बनवून तुला भरवेन, तू इथेच बसून राहा. हो तृप्ती, आज आई नाश्ता बनवेल आणि मी चहा बनवेल, असं जेव्हा सुमित म्हणाला तेव्हा आर्यन म्हणू लागला, आणि मी सर्वांना जेवण वाढण्याचं काम करेन. तृप्ती सुमितला म्हणू लागली, अहो तुम्हाला ऑफिसला जायचं होतं ना आणि आर्यन शाळेत. माझ्या अर्धांगिनी घरी परत येण्याच्या आनंदात आम्ही आज सर्वजण घरीच राहणार आहोत आणि दिवसभर तुझ्या सेवेसाठी हजर राहणार आहोत, असं सुमित हसत हसत म्हणाला आणि आर्यन आनंदाने नाचू लागला. आज संपूर्ण घर आनंदाने चमकू लागलं. तेव्हा तृप्तीच्या बाजूला बसलेले प्रतापराव म्हणाले, बघितलंच ना मुली, माझ्या युक्तीने आज चांगलंच काम केलं. 2 दिवसातच सर्वजण अगदी ताळ्यावर आले बघ.
त्यावर तृप्ती हसत हसत म्हणाली, thank you बाबा, तुमची युक्ती खरंच काम करून गेली आणि घरात महत्त्वाचे आणि सगळ्यामध्ये फारच बदल झाले. मित्रांनो, खरंचच आहे, जेव्हा घरातील स्त्री जेव्हा घरात नसते तेव्हा तिची किंमत कळते. तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.